नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सर्वसामान्य जनतेला होणारा त्रास लक्षात घेता यापुढे मंत्र्यांना त्याचप्रमाणे इतर कोणालाही आपल्या गाड्यांवर लाल दिवा लावता येणार नाही अशा प्रकारची घोषणा काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाल्यानंतर आता याचे थेट पडसाद सर्वत्र उमटू लागले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या गाडीवरचा लाल दिवा काढून टाकण्याची घोषणा केली. त्यापाठोपाठ केंद्रीय मंत्र्यांनी देखील आपापल्या गाड्यांवरचे लाल दिवे काढून टाकले. मुख्यमंत्र्यांनी देखील लाल दिवे काढून टाकल्यानंतर आता पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील आपल्या गाडीवरचा लाल दिवा काढून टाकला आहे. ज्यावेळेस मंत्र्यांचा लवाजमा येतो किंवा मंत्र्यांच्या लाल दिव्याच्या गाड्या सायरन वाजवत येतात त्यावेळेस सर्वसामान्य माणसांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असतो. हा त्रास सर्वसामान्य माणसाला होऊ नये या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधानांनी हा निर्णय घेतल्यानंतर त्याचे पडसाद आता थेट खालच्या स्तरापर्यंत दिसू लागले आहेत आणि पालकमंत्र्यांनी देखील आपल्या गाडीवरचा लाल दिवा काढून टाकला आहे. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी बहुजन विकास आघाडीच्या राजेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली आहे. बँकेच्या एकोणीस संचालकांनी एकमताने श्री राजेंद्र पाटील यांची अध्यक्षपदासाठी निवड केली आहे. गेल्या एकोणसाठ वर्षांच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच बहुजन विकास आघाडीला ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदाचा मान मिळाला आहे. शेतकरी, लघुउद्योजक आणि बचत गटांसाठी मोठ्या प्रमाणात काम करण्याचा आपला मानस असल्याचं यावेळेस राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. सगळ्या संचालकांना घेऊन काम करणार असल्याचं देखील राजेंद्र पाटील यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
भिवंडीचे खासदार माननीय कपिलजी पाटील साहेब, आमदार किसनजी कथोरे साहेब, आप आमचे लोकनेते हितेंद्रजी ठाकूर एकत्र बसून ह्या दोन्ही जिल्ह्यांची, ठाणा पालघर जिल्ह्याची जी बँक आहे, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, या बँकेचा राज्यकारभार, बँकेचा कारभार चांगल्या पद्धतीने कसा चालेल आणि शेतकऱ्यांसाठी, लघुउद्योगांसाठी, मध्यमवर्गीयांसाठी, बचत गटांसाठी कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने काम करता येईल अशा पद्धतीने ही भूमिका घेतली आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी माझी जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली.
गेल्या काही वर्षांमध्ये बँकिंग व्यवसायामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन वाढले आहे. त्याचप्रमाणे डिमॉनिटायझेशननंतर बँकिंग व्यवस्थेसमोरची आव्हानं देखील वाढली आहे. त्याचप्रमाणे बँकिंगमधली स्पर्धा देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने देखील व्याजदरात घट करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं यावेळेस राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. संचालकांच्या बैठकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेतला जाईल अशी देखील माहिती त्यांनी दिली. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही अग्रणी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
आणि आम्हाला ही बँक, ठाणे जिल्ह्याची जी बँक आहे, ही महाराष्ट्रातील डी डी सी सी जिल्हा मध्यवर्ती बँकामध्ये अग्रगणी नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून स्पर्धेत टिकण्यासाठी आम्हाला कर्जदरामध्ये, व्याजदरामध्ये आम्हाला बदल करावे लागतील आणि तशी भूमिका आम्ही आगामी संचालक मंडळाच्या सर्व संचालकांनी संचालक मंडळाच्या बैठकीत निर्णय घेणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य ग्राहक आपल्याकडे कसा आकर्षित होईल, जास्तीत जास्त कर्ज पुरवठा कसा करता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या बँकेच्या हा जो निधी आहे त्याचा कसा फायदा करून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शेतकऱ्यांची बँक म्हणून ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे बघितलं जातं. अनेक बचत गटांना देखील या बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य होतं. जास्तीत जास्त बचत गटांना समाविष्ट करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होईल. त्याचप्रमाणे बँकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता शंभर टक्के समाजकारण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बँकेचे संचालक, भागधारक, खातेदार, कर्मचाऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करून बँक प्रगतीपथावर नेली जाईल असं देखील राजेंद्र पाटील यांनी म्हटलं आहे. ठाणे शहरातील गडकरी रंगायतनवर असलेल्या तीन पुतळ्यांकडे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचं लक्ष जायचं. हे तीन पुतळे होते राम गणेश गडकरी, बालगंधर्व आणि अण्णासाहेब किर्लोस्कर यांचे. मात्र गेल्या दीड वर्षांपासून हे पुतळे झाकून ठेवण्यात आले होते. याचं कारण होतं या पुतळ्यांना काही प्रमाणामध्ये तडे गेले होते. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने या तीनही पुतळ्यांचं नूतनीकरण करण्याचं काम सुरू झालं. आता या तीनही पुतळ्यांचं नूतनीकरणाचं काम पूर्ण झालं असून त्याचा अनावरण सोहळा आज पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस खासदार श्री राजन विचारे, महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती दे आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत. माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
आता माझ्याकडे पैसे आहेत, पण चेकबुक नाही.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईलमधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का. <laughs> पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा, फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp, app, Transapp, app.
Baron men's स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron men's studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men's studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men's studio.
Thane शहरात कुठल्याही प्रकारची आगीची अथवा इतर घटना घडल्यास अग्निशमन दलाच्या वतीने तातडीने मदत पोहोचावी या दृष्टिकोनातून पाचपाखाडी येथील अग्निशमन केंद्रामध्ये क्विक रिस्पॉन्स व्हेकल आणि कंट्रोल पोस्ट व्हॅन आता तैनात करण्यात आले आहे. या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या या क्विक रिस्पॉन्स व्हेकल आणि कंट्रोल पोस्ट व्हॅनचा अनावरण सोहळा आज पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस खासदार श्री राजन विचारे, महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे. एकीकडे नागरीकरण होत असताना दुसरीकडे शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ते अतिशय रुंद आहेत. या ठिकाणी देखील मदत मिळावी, लवकरात लवकर तातडीने मदत मिळावी या दृष्टिकोनातून या क्विक रिस्पॉन्स व्हेकलचा फायदा होणार असल्याचं यावेळेस पालकमंत्र्यांनी सांगितलं. आचार्य अत्रे सांस्कृतिक मंडळ संचालित आचार्य अत्रे कट्टा आणि व्यास क्रिएशन्सच्या वतीने आजचा श्याम घडताना या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच संपन्न झाला. यानिमित्ताने पुस्तकावर चर्चासत्राचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मुरलीधर गोडे, आकाशवाणीच्या कार्यक्रम अधिकारी उमा दीक्षित आणि ज्येष्ठ लेखिका सुचित्रा साठे हे कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. व्यास क्रिएशन्सच्या वतीने या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं आहे. काल या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक देखील उपस्थित होते. देशभरामध्ये इंधनाची बचत व्हावी यासाठी आठवड्यातून एक दिवस तरी पेट्रोल पंप बंद ठेवावेत अशा प्रकारची सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. या सूचनेला अनुसरून आता पेट्रोल पंप वितरकांनी चौदा मे पासून दर रविवारी पेट्रोल पंप बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. एकट्या महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर साधारणपणे चार हजार सातशे पेट्रोल पंप महाराष्ट्रभरामध्ये आहे. त्यामुळे जर दर रविवारी पेट्रोल पंप बंद राहिले तर या ठिकाणी काम करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. एकीकडे पेट्रोल पंप धारकांच्या राष्ट्रीय संघटनेने या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली असताना दुसरीकडे पेट्रोल पंप कंपन्यांनी मात्र या संदर्भात पुनर्विचार व्हावा अशा प्रकारची विनंती केली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हरियाणा आणि पॉंडिचेरी या राज्यातील पेट्रोल पंप चौदा मे पासून दर रविवारी चोवीस तास बंद राहणार आहेत. मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
अपंगांना आणि विशेष व्यक्तींना यापुढे राष्ट्रगीतासाठी चित्रपट आणि नाट्यगृहामध्ये उभं राहण्याची सक्ती असणार नाही. या संदर्भात नुकतीच सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल झाली होती. या याचिकेवर निर्णय देताना आता सर्वोच्च न्यायालयाने सेरेब्रल पाल्सी, पार्किन्सन, मेंदूविषयक आजार, दृष्टीहीन, बहिरेपणा असलेल्या व्यक्ती, अपंग आणि व्हीलचेअरवरील व्यक्ती, त्याचप्रमाणे कुष्ठरोग बरा झालेल्या व्यक्ती यांना आता राष्ट्रगीत सुरू झालेलं असताना चित्रपटगृहामध्ये उप उभं राहण्याची सक्ती असणार नाही. मात्र इतर नागरिकांनी राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर उभं राहणं अनिवार्य असल्याचं देखील मत नोंदवण्यात आलेलं आहे. एकोणतीसावं अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलन ठाणे शहरामध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलं आहे. या निमित्ताने ठाणे शहरामध्ये सध्या विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येत आहे. याच कार्यक्रमांचा एक भाग म्हणून सुधीर फडके निर्मित वीर सावरकर या चित्रपटाचं नुकतंच प्रदर्शन करण्यात आलं. ठाणे पूर्व परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने सावरकर प्रेमी नागरिक देखील उपस्थित होते. भारतीय स्त्री जीवन विकास परिषद जिजामार्ग माता मार्ग या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने सावरकर प्रेमी नागरिक उपस्थित होते. एकोणतीसव्या अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलनानिमित्त विविध कार्यक्रमांचं सध्या आयोजन करण्यात येत आहे. शुक्रवारी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अमित शहा यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील वित्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, कॉटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.